आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जी एका मालिकेमुळे डिप्रेशनमध्ये गेली. अनेकदा मालिकेच्या सेटवर असं काही घडतं जे बाहेर कधीच येत नाही. अशाच एका घटनेबद्दल लोकप्रिय अभिनेत्रीनं धक्कादायक खुलासा केला आहे. या अभिनेत्रीनं म्हटलं की, मी एक मालिका करत होते. त्याचं नाव मी इथं सांगू शकत नाही, कारण ती एका नावाजलेल्या चॅनलवरची आणि मोठ्या निर्मात्याची मालिका होती. मी मालिकेत काम करत होते, पण तीन महिने झाले तरी कामाचे पैसे मिळेनात. पाच महिने झाले तरी मी पेट्रोल भरते, दिवसाचे सतरा तास काम करते, जेवणाचा खर्च, इतर खर्च सगळं करते, पण कामाचे पैसे मिळत नव्हते. त्यांच्याकडे हे बोलूही शकत नव्हते. मला त्या काळात रात्रीची झोपही लागत नव्हती. मालिका नाकारणार तेवढ्यात कळलं की मालिकाच बंद होतीये. तेव्हा त्यांनी मला जी अमाऊंट दिली ती खूपच कमी होती. कामाचे पैसे मिळाले म्हणून सही करा असं त्यांनी सांगितलं आणि वर्षाच्या आतच तिथून निरोप घेतला. ही अभिनेत्री आहे kadambari kadam. आपल्या सोज्वळ लुकमुळे घराघरात लोकप्रिय असणारी kadambari kadam खूप वर्षांपासून मराठी आणि हिंदी मालिका विश्वात काम करत आहे. इंद्रधनुष या मालिकेतील आशा काळे यांच्या मुलीच्या भूमिकेत ती झळकली होती. सध्या ती क्रांतिज्योती विद्यालय चित्रपटातून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येतेय. कादंबरीने सुरुवातीच्या काळात एक हिंदी मालिका केली होती. या मालिकेमुळे तिला हा त्रास सहन करावा लागला होता. तो किस्सा तिने तिच्या मुलाखतीत सांगितला आहे. तर ही मालिका कोणती आहे हे तुम्ही गेस कराल का? कमेंटमध्ये नक्की करा. सोबतच तुम्हाला kadambari kadam आवडत असेल तर तिची कोणती भूमिका आणि मालिका तुमच्या आजही लक्षात आहे आणि तुम्हाला खूप आवडते, कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.